दबाव आहे. ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितलं तर तिथे असणारी जे लाभार्थी आहेत, नाही तर सामान्य लोक त्यांना मलिदा गँग म्हणतात, ते तिथे असणाऱ्या कार्यकर्त्यांना फोन करून सांगतायत की कुठेही तुम्ही धाडस करायचं नाही, साहेबांचा प्रचार करायचा नाही तर ताईंचा प्रचार करायचा, आणि जर तुम्ही तसं केलं तर उद्या जाऊन तुम्हाला अनेक अडचणी सोसाव्या लागतील. दुसरा दबाव हा PDCC bank, त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला लोन दिलं जाईल नाही दिलं जाईल असाही कुठंतरी एक धमकीचा प्रचार तिथं केला जातोय. Pune शिक्षण मंडळ, तिथे असणारे जे शिक्षक आहेत त्यांना धमकी दिली जाते की तुम्ही प्रचार करा आणि जर प्रचार नाही केला तर तुमची बदली करतो. आणि तिसऱ्या प्रकारची धमकी म्हणजे गुंडांच्या माध्यमातून शहरी भागामध्ये दिली जाते. काही गुंडांना यादी दिली गेली आहे की जे सुप्रियाताईंचा प्रचार करतात आणि गुंड त्यांना फोन करतात आणि म्हणतात या इलाक्यामध्ये शांतपणे राहायचं असेल तर मग तुम्ही अजितदादांचा प्रचार करा, नाही तर आम्ही तुम्हाला बघतो. मग हे तिन्ही चारी प्रकार हे या परिसरासाठी नवीन आहेत. पण दुर्दैव असं की अजितदादांचे जे काही पदाधिकारी आहेत या सर्व गोष्टींचा वापर करतायत दडपशाही वाढवण्याचा. पण ही गोष्ट सामान्य लोकांना आवडत नाही, नागरिकांना आवडत नाही. उलट आमचं असं मत आहे, हे जेवढं वाढ होतील तेवढं लीड सुप्रियाताईंचं वाढेल.